अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
कालची जी बदलापूरची घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. आता उद्या कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री वगैरे सगळे येत आहेत. त्यांच्या संरक्षणाला चौका चौकामध्ये पोलीस उभे केलेले आहेत, त्यांना संरक्षण दिलं जात आहे आणि सामान्य नागरिक, सामान्य महिला, सामान्य सगळी जी लोक आहेत त्याच्यावर अन्याय होत आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष नाही.
कोलकातामध्ये जी घटना घडली ती ऑन ड्युटी होती मुलगी, ती पण सेफ नाही आहे. काल ज्या बदलापूरमध्ये गेलेल्या मुली आहेत त्या शाळेला गेल्या होत्या, तिथं पण मुली सेफ नाही आहेत. म्हणजे आपण जे म्हणतो की रस्त्यावरती मुली सेफ आहेत, नाही नाही, कुठल्याच ठिकाणी सेफ नाही आहेत मुली. त्यामुळं नराधमांना फाशी देऊन या घटनेला काळीमा फासणारी जी घटना आहे त्याला निषेध करून यात कडकला कडकमधला कायदा केला पाहिजे आणि लवकरात लवकर फाशी दिली पाहिजे.
सरकारचा निषेध करते. सरकारने लाडकी बहीण योजनेऐवजी एक रामपुरी एक हातात ठेवण्याचा मुलींना सल्ला मी देते आणि सरकारनं मान्य करावं असं मला वाटतं. कारण या प्रकाराबद्दल मी जाहीर विरोध, निषेध व्यक्त करते.